नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे कात्रज सुखसागर नगर यशस्वी सोसायटीसमोर शुक्रवारी एक गंभीर अपघात झाला होता. श्रेया गौतम येवले, वय वर्ष 18, शीतल हाईट्स, कोंढवा ही तरुणी पायी जात असताना MH 12 UM 4847 क्रमांकाच्या टुरिस्ट वॅगन कारने तिला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की तिचा घटनास्थळी मृत्यू झाला. कार चालकाने मुख्य रस्त्यावरून फुटपाथवर चढून छोट्या नारळांच्या झाडांची तोडफोड केली आणि पायी चालत असलेल्या श्रेयाला जोरात धडक दिली. धडक दिल्यानंतर ती समोरील बदामाच्या झाड आणि कारच्या मध्ये अडकली, जागीच मृत पावली. या घटनेनंतर भारती विद्यापीठ बिबवेवाडी आणि कोंढवा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. अपघात घडवणारा कारचालक सतीश गुरुनाथ होनमाने, वयवर्ष 37, राहणार गोकुळनगर याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. पुढील तपास सुरू आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्ता यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.